306 परत टाकून आम्हाला आत टाकलं असतं तर वेगळा विषय होता, पण आमच्या कार्यकर्त्यांना त्रास व्हायला लागलेला, कार्यकर्ते घराच्या बाहेर पडायला घाबरायला लागलेले, उत्पन्नाचं साधन बंद करायला लागलेलं लोकांचं, गोरगरिबाच्या पोटावर पाय देण्याचं काम 2019 ते 2024 या 5 वर्षात खासदारांनी व त्यांचे वरचे घाटावरचे मित्र जया गोरे यांनी केलं. भयंकर त्रास दिला आणि त्या नादात आम्ही तिकडे गेलो. तिकडे गेलो असं वाटलं की बाबा आता तरी हे थांबेल, पण परत हाच उमेदवार आपल्यावर म्हाडा मतदारसंघावर लादला गेला. त्यानंतर मी स्पष्टीकरण मागितलं की बाबा कशामुळे हा उमेदवार दिला, बरं ह्याच्याकडे आकडे नाही, 2 पंचायत समित्या, 1 जिल्हा परिषद, 5-6 नगरसेवक, 10-12 ग्रामपंचायती, आमदारकी कधी नाही, काही नाही, एकदा खासदारकी येऊन गेली ह्यांच्याच घरात पण विकास नाही. अशा उमेदवाराला परत तिकीट का दिलं गेलं? जेव्हा फलटणचं राजघराणं होतं, मोहिते पाटलांचं घराणं होतं, इतर सांगोल्यात देशमुखांचं घर होतं, बरं आम्हाला शहाजी बापूंना दिलं असतं तरी चाललं असतं, ते आमदारकीला निवडून आले, पण ह्यांचा काय संबंध? ह्यांनी फडणवीस साहेबांचे कान भरले या दोघांनी आणि उपयोग करून घेतला. जसा पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना हे दोघं चिकट बोंडे तिकडे गेले आणि आपापलं काम करून घेतलं, तसंच फडणवीस साहेबांना सुद्धा खोट्या नाट्या बातम्या देऊन हे काम त्यांनी करून घेतलेलं आहे. नाहीतर फडणवीस साहेबांचं काम चांगलं, एकदा निर्णय घेतल्यावर परत पाठ फिरवून जायची काय कोणाची इच्छा नव्हती, पण करावं लागलं, कारण की ह्या उमेदवाराला पाडणं ह्या तालुक्यासाठी नाही तर म्हाडा मतदारसंघासाठी भयंकर महत्त्वाचं आहे. हे दोघं फिरायला लागले की लोक दार उघडतात, पॅम्फलेट घेतात, पण आपापल्या घरातल्या महिलांना सांगतात तुम्ही आत जा जरा. ही भीती लोकांच्या मनात निर्माण झाली आहे. एक मिनिट, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे. बस थांबा.
या ठिकाणी देशाचे नेते, तरुणांच्या आशास्थान, प्रेरणास्थान माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन आहे. तुम लाख कोशिश कर लो मुझे बिखराने की, शत्रु भी बिखरा हो, दुगनी तर्क से बिखरा हो. माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब. त्याचबरोबर या ठिकाणी आपले उमेदवार धैर्यशील भैया राजशील.
मोहिते पाटील. जोरदार टाळ्यांच्या गजरात एकदा मोबाईल टॉर्च लावून आपण सगळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मंचावरती देशाचे नेते माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांचं ऐतिहासिक फलटण नगरीमध्ये या ठिकाणी स्वागत होत आहे. त्याचबरोबर धैर्यशील भैया राजसिंह मोहिते पाटील यांचं देखील मंचावरती या ठिकाणी आगमन होत आहे. सर्व मान्यवर त्यांचे सर्वच या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा सहर्ष मनपूर्वक स्वागत. मंचावरती डॉक्टर विजयरावजी बोरोके, महादेवबाबा पवार, दिलीपसिंह भोसले, डॉक्टर या ठिकाणी नरेंद्र भोईटे, चेतन भैया शिंदे, सह्याद्री भैया कदम, डॉक्टर सचिन भैया बेडके, लालासाहेबजी शिंदे, रामभाऊजी लेंबे, प्रदीपजी झंझने, शंभूराज कलाटे, धैर्यशीलजी लोखंडे, त्याचबरोबर श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सौभाग्यवती प्रिया लक्ष्मी राजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सौभाग्यवती शिवांजली राजे नाईक निंबाळकर, श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सत्यजित राजे नाईक निंबाळकर आणि उमेदवार धैर्यशीलजी मोहिते पाटील. त्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेब आणि मंचावरती उपस्थित आहेत या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील. त्याचबरोबर मंचावरती असणाऱ्या सर्वच या ठिकाणी पक्षाचे पदाधिकारी, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं. यानंतर एका मिनिटामध्येच आपलं राहिलेलं प्रास्ताविक फलटण पंचायत समितीचे माजी सभापती विश्वजित राजे.
आता लिंक लागलेली मोडली, पण आता पवार साहेब आल्यामुळे परत लागली आमची तार. मी 2च मिनिटात माझं भाषण उरकतो, कारण की आता मान्यवरांना परत बोलायला वेळ कमी आहे. साहेब, माझं अर्ध भाषण झालं, आपण नव्हता. मी परत एकदा साहेब आले मंचावर आहेत, मी परत एकदा त्यांना सोडून गेल्याबद्दल मी माफी मागतो आणि तुमच्या चरणी तुमचा आशीर्वाद आमच्यावर कायम राहावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आता जाता जाता मी एवढंच सांगतो की धैर्यशील भैयांचा बऱ्यापैकी परिचय या तालुक्यात तरी झालेला आहे, गावोगावी प्रचार झालाय. आज मला वाटतं गजानन चौकात पहिल्यांदाच आपली सभा झाली आहे, पण उमेदवारांचा परिचय झालेला आहे. 2009 ते 2014 झालेला विकास पवारसाहेब खासदार असताना डोळ्याला दिसला. 14 ते 19 विजयदादा खासदार असताना तो डोळ्याला दिसला. पण हजारो कोटींचा 2019 ते 24 झालेला विकास हा डोळ्याला दिसलेला नाही. हे सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्यांना, सगळ्यांना कळतंय आणि कोणीही फसण्याच्या मनस्थितीत नाहीये.
साहेब, मी आपल्याला एकच विनंती करतो की आपल्याला ह्या निवडणुकीत आता आमच्यासाठी दोन धपाटे टाकायचे. ह्या लोकसभेला रणजित सिंह निंबाळकराला बहुमताने पाडायचं आहे आणि धैर्यशील भैयांना निवडून द्यायचं आहे आणि विधानसभेला जया गोरेला झोपवल्याशिवाय आपण आता राहत नाही. एवढा शब्द घेऊन मी थांबतो.
या देशाचे नेते, तुम्हाला सर्वांचं दैवत, जाणता राजा आदरणीय पवार साहेबांचं आगमन इथं झालेलं आहे. या ठिकाणी जोरदार टाळ्यांनी आपल्या दैवताचं आपण स्वागत या ठिकाणी करायचंय. महाराष्ट्रभर आदरणीय साहेबांच्या आणि महाविकास आघाडीच्या प्रचार सभेला अशीच प्रचंड गर्दी आहे. बिझोड सुद्धा पुरत नाही आणि माझी नजर पुरत नाही वरपर्यंत. इकडे सगळीकडे हजारोंच्या संख्येने साहेबांवर, महाविकास आघाडीवर प्रेम करणारे सगळे मतदार बांधव भगिनी हे सांगतायत की येणाऱ्या लोकसभेच्या या निवडणुकीत आमचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार माननीय धैर्यशील मोहिते पाटील प्रचंड मताधिक्याने निवडून येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, शरद पवार. महाविकास आघाडी, महाविकास आघाडी. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार.
दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी. माझ्या तमाम मर्द बांधवांनो, शूर भगिनींनो, ही महाविकास आघाडीची, इंडिया आघाडीची महावज्रमूठ आहे. या केंद्र सरकारने आमचं दैवत आदरणीय साहेबांवर तसेच हिंदू हृदय सम्राट परमश्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची धगधगती मशाल घेऊन निर्भीडपणे फिरणारे माननीय उद्धवसाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे भारत जोडो पदयात्रेने वेगळा संदेश देणारे माननीय राहुलजी गांधी आणि आम आदमीचे मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवाल यांच्यावर ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स हा दबाव आणण्याचा प्रयत्न केला. पण आदरणीय साहेबांनी, माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी, माननीय राहुल गांधींनी हा त्यांचा दबाव धुडकावून लावला. कारण महाविकास आघाडीची ही वज्रमूठ आहे, हे वादळ घोंगावतं आहे आणि या महाविकास आघाडीच्या वादळात विरोधकांच्या चारही मुंड्या चित होणार आहेत. समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराती है उसे महाविकास आघाड़ी कहते हैं, उसे महाविकास आघाड़ी कहते हैं. वज्रमूठ नाही कधी झुकणार, महाविकास आघाडीची वज्रमूठ नाही कधी झुकणार. दिल्लीच्या तख्ताला करा करा झुकवणार, मराठी अस्मितेची धारदार तलवार. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राच्या दाही दिशातून आवाज येतोय, घासण्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, घासण्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, आणि पवार साहेबांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. मी सर्वांना विनंती करेन, आपलं दैवत आदरणीय साहेब या ठिकाणी आहेत, महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष माजी उपमुख्यमंत्री माननीय विजयसिंह मोहिते पाटील आहेत. आदरणीय साहेबांचं, आपल्या दैवताचं मोहिते पाटलांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. साहेबांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी दोन्ही हात वर करावे, अगदी सर्वांनी, आणि टाळ्यांचा प्रचंड कडकडाट साहेबांसाठी करायचा आहे. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. मला सर्वांची वज्रमूठ हवी आहे, सर्वांची वज्रमूठ दाखवा. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, भारत माता की. धन्यवाद. यानंतर प्रतिभाताई शिंदे आपल्या मनोगत 2 मिनिटांमध्ये व्यक्त करतील. सर्व वक्त्यांना विनंती आहे की आपण वेळेचं भान ठेवून आपल्या मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
नमस्कार. नमस्कार. ज्यांना ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी आपण सर्व जनसमुदाय उपस्थित राहिलेला आहात आणि आजही तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत त्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे आदरणीय पवार साहेब, Madha Loksabha मतदारसंघाचे पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री धैर्यशील भैया मोहिते पाटील, आदरणीय श्री विजयदादा, तसेच व्यासपीठावरील उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले कार्यकर्ते आणि माझ्या महिला भगिनींनो, आता आपण सर्व आज एका विचाराने एकत्र आलेलो आहोत आणि हा विचार आहे लोकशाही टिकवण्याचा. साहेब, आपण अनेक वर्षांपासून सामाजिक समतेचा विचार पेरलेला आहे. त्या दृष्टीने समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. देश पातळीवर आपल्या कर्तृत्वाने आपण महाराष्ट्राचं नाव एका उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. आजही जगभरात महाराष्ट्राचा माणूस शरद पवारांच्या महाराष्ट्राचा याच नावाने ओळखला जातो. साहेब, आपले कार्यकर्तृत्व सांगणे इतकी मी मोठी नाही. आजही एक आश्वासक चेहरा म्हणून आपल्याकडे पाहतो आहोत. याचं कारण हे आहे की कितीही वादळ आली आयुष्यात, संकट आली समोर, तरी आपण मोठ्या धीरानं आणि हिमतीनं प्रत्येक संकटाला सामोरे गेलात आणि म्हणूनच एक उमेद, एक मोठी उमेद आम्हा तरुणांच्या मनात आपल्या पुढे निर्माण झालेली आहे.
आज एक विश्वास आपल्यामुळे आहे की पुन्हा गरीबातल्या गरीब व्यक्तीलाही आशेचा एक किरण आपण आहात. आज मतदार म्हणून मतदानाचा काही अर्थ उरला आहे का, हा मोठा प्रश्न उभा आहे. सामाजिक न्याय आणि समता धोक्यात आहे. महिलांच्या स्वातंत्र्याचा, सुरक्षेचा आणि शिक्षणाचा ग्रामीण भागातला प्रश्न आजही फार मोठा आहे. महागाई, बेरोजगारी यांच्यासोबतच धर्म, जातीच्या आधारावर समाजात दुफळी माजलेली आहे. मोठ्या बदलाची गरज महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशालाच आज आहे. आज पहिल्यांदाच आपल्या समोर आदरणीय भाऊंची सून म्हणून बोलायला योग आलेला आहे. आपल्या नेतृत्वाखाली भाऊंची 40-45 वर्ष फलटण तालुक्यात सामान्य जनतेची अविरत सेवा भाऊंनी केली. केवळ आपल्या सहकारामुळे आणि नेतृत्वामुळे त्यांनी नीरा देवघर धरणाच्या उभारणीमध्ये स्वतःचा वाटा उचलला. त्या काळी त्यांनी शिंगणापूर ते महाबळेश्वर अशी मोठी पदयात्रा काढलेली होती. फलटण बारामती रेल्वेसाठी तत्कालीन रेल्वे मंत्री जाफर शरीफ यांच्याकडे पाठपुरावा केला. दुधाला दर मिळण्यासाठी शासनाला दूध स्वीकारण्यास भाग पाडले. आपल्या विचारांनी प्रेरित होऊन अल्पशिक्षित असतानाही फलटणमध्ये ITI स्थापन केलं, जेणेकरून चांगले तंत्र शिक्षण घेऊन मुलांना नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. खेडोपाड्यात STच्या सेवा सुरू केल्या. 1990 ते 95च्या काळात आपल्याच माध्यमातून विजेचं जाळं विणलं. प्रत्येक गावात वाडी वस्तीपर्यंत वीज पोचवावी म्हणून प्रयत्न केले. अनेक गावात पाझर तलाव बांधून गावं बागायती करण्याचा प्रयत्न केला. अतिशय सामान्य व्यक्तिमत्व असलेल्या माझ्या सासऱ्यांची कारकीर्द अतिशय असामान्य होती आणि म्हणूनच मला विश्वास आहे की सामान्य माणूस मोठा बदल घडवू शकतो. आणि याच सामान्य जनतेच्या जी समोर बसलेले आहेत त्यांचा आपल्यावरती विश्वास आहे. इथं बसलेला सर्व समाज आज आमच्या कुणासाठी नाही तर केवळ आपल्या प्रेमापोटी इथं जमलेला आहे. आपल्या पक्षाचे आज Madha Loksabha मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार श्री धैर्यशील भैया यांच्यासोबत आपण सर्वजण संपूर्ण ताकदीने उभे राहणार आहोत. निश्चितपणे आपल्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या हातून मतदारसंघात भविष्यात चांगली कामे होतील. आम्ही सर्वजण साहेब आपल्यासाठी आणि आदरणीय भाऊंच्या विचाराने फलटण तालुक्यात प्रचंड मताधिक्याने भैयांना निवडून आणणार आणि आपल्या समोर बसलेल्या जनसमुदायाला मी आज आवाहन करते की धैर्यशील मोहिते पाटील यांना विजयी करण्याचे आपण सर्वांनी ठरवावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यानंतर मी मंचावरती आमंत्रित करतो काँग्रेसचे सह्याद्री भैया कदम, सह्याद्री भैया चिमणरावजी कदम, सॉरी माफ करा. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं.
बोलायसाठी भरपूर आहे, परंतु आत्ताच सगळ्यांनी सांगितलं की बाबा उरक्त घ्यावं, त्यामुळे मी थोडक्यातच आज बोलतो. माननीय माजी आमदार चिमणराव कदम साहेब यांना स्मरण करून मी आज या ठिकाणी माझी भूमिका मांडत आहे. मंचावरील उपस्थित मान्यवर राजकारणातील भीष्म आदरणीय माननीय शरद पवार साहेब, जनतेचे जाणता राजा, त्याचबरोबर ह्या देशातील नेते, मंचावर उपस्थित आदरणीय विजयदादा मोहिते पाटील उर्फ मोठे दादा, माजी उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि माजी खासदार, त्याचबरोबर तुतारी घेऊन जे आपल्या पुढे उभे आहेत ते आमचे बंधू म्हणजे धैर्यशील भैया मोहिते पाटील, त्याचबरोबर फलटण मार्केट कमिटीचे चेअरमन आदरणीय श्रीमंत संजीव राजे नाईक, आदरणीय रघुनाथ राजे नाईक निंबाळकर पिट्टू बाबा, सर्वांची नावे या ठिकाणी घेणं शक्य नाही आहे, कारण भरपूर वेळ लागेल, त्यामुळे मी क्षमा मागतो. उपस्थित सर्व पत्रकार आणि समोर बसलेली मायबाप जनता, सर्वांनाच माझा आदरणीय नमस्कार. गेले 10 वर्ष बीजेपी या तालुक्यामध्ये वाढवायचे काम आमच्याच गटाने केले, म्हणजे चिमणराव कदमांच्याच गटाने केले. राजकीय कोंडी झाल्यामुळे 10 वर्षापूर्वी आम्ही बीजेपीमध्ये प्रवेश केला होता. बीजेपी बरोबर काम करणे आणि ही राजकीय कोंडी फोडणे हाच उद्देश होता. परंतु एकूण 10 वर्षात कार्यकर्त्यांना मिळाली वागणूक, कार्यकर्त्यांची फसवणूक, कोणतेही तत्व न बाळगता फोडाफोडीचे राजकारण करणे, सामान्य जनतेला पोलीस स्टेशन असेल, तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, ह्यांच्यामार्फत दबाव टाकणे आणि त्यांच्यावर अन्याय करणे हेच फक्त काम चालू होतं. बेरोजगारी असेल, दुष्काळ असेल, त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते, या महाराष्ट्रातले अनेक मोठे मोठे उद्योग कंपन्या हे बाहेरच्या राज्यात जात होते. ह्या सर्वांचाही बीजेपीच्या किंवा भाजपच्या कुठल्याही पॉलिसी त्यांचं हे प्रश्न बसत नव्हते आणि त्यांची कुठल्याही प्रकारे दखल घेतली जात नव्हती. आम्ही ज्या उद्देशाने 10 वर्ष काम केले ते उद्देश काही पूर्ण झाले नाहीत. नुसती भपकेगिरी, शोबाजी, पेपरबाजी आणि रुटीनच्या कामाला विकासाचे नाव देऊन ड्रामा क्रिएट करणे आणि तसंच निरेटिव्ह एक सोशल मीडियाच्या मार्फत लोकांसमोर ठेवणे एवढंच फक्त आम्हाला बघायला मिळालं. माननीय चिमणराव कदम साहेब आणि आदरणीय पवार साहेबांच्या संघर्षाबद्दल, राजकीय मतभेदाबद्दल हे पूर्ण महाराष्ट्राला जगजाहीर आणि देशाला सुद्धा जगजाहीर आहे. परंतु तरी सुद्धा महाराष्ट्रातून पंतप्रधान होण्याची संधी पवार साहेबांना मिळत आहे म्हणून चिमणराव कदम साहेबांनी 2009 साली पवार साहेबांना जाहीर पाठिंबा दिला होता आणि पवार साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी या ठिकाणी केलं होतं.
आम्ही आज चिमणराव कदम गट म्हणून या तालुक्यातील तुतारी हे चिन्हला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही आदरणीय पवार साहेबांना आणि त्यांच्याच मर्जीतले आदरणीय धैर्यशील दादांना प्रचंड बहुमताने विजय करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी मला सांगायचं आहे की ज्या पद्धतीने आदरणीय चिमणराव कदम साहेबांच्या गटाला जी राजकीय कोंडी निर्माण होत होती ती पुन्हा या ठिकाणी होऊ नये ह्याचीच फक्त दखल घ्यावी. येत्या 7 मेला तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून धैर्यशील भैयांना प्रचंड मताने विजय करा आणि पवार साहेबांचे हात बळकट करा. मला आयोजकांनी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे आणि मी थोडक्यातच माझं भाषण उरकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भैया सर, एक मिनिट, तुतारी नाही हा, तुतारीवाला माणूस. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचं. परत या ठिकाणी आपण मंचावरती या ठिकाणी काही पाठिंबे घेणार आहोत. ते पाठिंबे 2च मिनिटांमध्ये जे घेतील, नावं घेतली जातील, त्यांनी कृपया मंचावरती उपस्थित राहून साहेबांना एक एकच व्यक्तीने यायचं. या ठिकाणी भारतीय युवा पॅंथर संघटना महाराष्ट्र राज्य यांचा पाठिंबा या ठिकाणी आहे. आपण गौरव रणधीर ऐवळे यांनी लगेच येऊन आपला पाठिंबा या ठिकाणी द्यायचा. त्याचबरोबर या ठिकाणी अखिल भारतीय कामगार मजदूर संघात मजदूर काँग्रेस फलटण शहर या ठिकाणी त्यांचे जे आहेत राजू मारुडा, सुनील मारुडा, मनोज मारुडा हे अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस फलटण शहर यांनी कृपया पाठिंबा पत्र या ठिकाणी द्यायचं. लगेच या ठिकाणी दोघं लगेच या ठिकाणी उपस्थित राहायचं. अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस फलटण शहर पाठिंबा या ठिकाणी उमेदवारांच्या समवेत पाठिंबा. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपली तुतारी वाजली पाहिजे ना. तुतारी दिल्लीच्या तख्ताला हादरा बसवणारी 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांनी तुतारी वाजवला आणि रायगडावरती 32 वणी सोनेरी सिंहासन उभं केलं. यानंतर सुनील मारुडा, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस फलटण शहर. चला चला, नाव घेतल्यानंतर कृपया लवकर आपण या ठिकाणी करायचं आहे. संभाजी ब्रिगेड यानंतर या ठिकाणी धनगर समाज काठीनी घोंगड. चला धनगर समाज, चला वेळ करू नका कृपया. खऱ्या अर्थाने काठीने घोंगड घेऊ द्या किरण, मला बी जत्रेला येऊ द्या केलं. बाळूमामाच्या नावाने.